आतापर्यंत लखनला कितीची मागणी आली?
21 लाखापर्यंत मागणी आहे. मोती या बैलाचे अख्ख्या महाराष्ट्रात कोणच सेकंद केलेच नाही.
नमस्कार दादा, आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव गजाननराव गणपतराव वानखडे, मुक्काम पोस्ट किनगाव, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
आपल्या बैलाचं नाव काय?
लखन.
लखन. लखनच्या आठवणीतलं मैदान कोणतं?
लखनच्या आठवणीत मैदान कंजारा म्हणून गाव आहे, तिथं जनरलचे बैल काढले होते त्यांनी, ते आठवणीतलं मैदान सर्वात खास.
तिथं आठवणीतलं सर्वात खास जनरलची बैल काढली होती, मोठ्या गटाची.
जनरलचे बैल काढले होते. हो.
लखनचं वैशिष्ट्य काय, म्हणजे त्याचा स्वभाव घरी कसा असतो, मैदानात?
एकदम गरीब, न मारणारा, बाहेर आल्यानंतर बाहेरच्या लोकांना मारतो.
अच्छा.
हा.
आणि घरी स्वभाव कसा असतो?
घरचे एकदम शांत.
शांत.
हो.
आणि मैदानात आल्यावर
मैदानात आल्यानंतर मारतो दुसऱ्या माणसांना.
मानतो, दुसऱ्या बैलांना माणसांना मारतो.
हा. हो हो हो.
तुम्ही लखन कुठून घेतला होता?
लखन रेपा म्हणून गाव आहे जिंतूरचं, तिथून घेतला होता.
हो का? हा. त्याचं वय काय होतं त्यावेळेस?
वय 3 वर्ष असेल त्याचा अंदाजे वय, 2.5 ते 3 वर्ष.
2.5-3 वर्ष. आता दोन दात.
अंदाज म्हणजे दोन दात, दोन अडीच वर्षानंतर दोन दात लागतात.
हा हा, दोन दात झाला समजा.
हो, दोन दात झाला नेमका.
आतापर्यंत लखनला कितीची मागणी आली?
21 लाखापर्यंत मागणी आली त्याला.
21 लाखापर्यंत.
हो.
आतापर्यंत लखननं किती मैदान गाजवले?
35 मैदान गाजवले घेतला तेव्हापासून. 2 महिन्यात 35 मैदान.
35. हो का?
हो.
आणि लखनची धूर कोणती?
दोन्ही धुरा आहे तो.
दोन्ही साईडनं पडतो.
हो, डावी साईड उजवी साईड दोन्ही धुरा सारखाच.
दोन्ही साईड. लखनला तुम्ही खाऊ काय घालता, त्याचा आहार काय?
लखन तर हे तर आता आम्ही कोणाला सांगत नाही, फक्त आता दूध, चारा, पाणी, उंडा बस.
नाही? अच्छा, हा. जे नॉर्मल जे बैलाला आहार राहतो समजा, हा तसंच, जास्त काही वेगळा काही आहार नाही त्याला.
हा, बस सर्वांना जे आपण देतो तसं. हा. नाही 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 नाही.
याचं नियोजन म्हणजे टीम कोण कोण करतं असं?
हा, ती मी, माझा मुलगा आणि मी 4 लोक धुरकरी, 2 धुरकरी आणि 4 लोक मी सुट्टी मेकर 2.
हा हा, दोन सुट्टी मेकर, तुम्ही आणि तुमचे मुलगा मुलगा सर जॉबला आहे म्हणजे, आणि शिक्षक.
हा. हा, मुलगा माझा. हो, शिक्षक आहेत ते.
आणि
आम्ही 6 लोक शिक्षक म्हणजे सर्व्हिसला आहे आमच्या घरातले.
तुम्ही साई साई.
हा, मी PSI म्हणून देऊळगाव राजाहून रिटायर झालेलो आहे, 1 वर्ष झाले.
हा हा
PSI होतो मी देऊळगाव राजाला.
हा. आणि सर शिक्षक, तरी हा नांद जोपासता तुम्ही.
सर शिक्षक. हो, तिसरी पिढी आहे म्हणजे.
तिसरी पिढी आहे.
हो.
अच्छा.
आता यांची जी आहे, माझा मुलगा आहे, याची चौथी पिढी राहील.
हा, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आज जर विचार कधी केला तर तुम्ही सर्व्हिसवाले, हा खेळ म्हणलं तर डायरेक्ट बोलायचं म्हणजे शेतकरी राजाचा खेळ आहे डायरेक्ट.
हो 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 हो. सर्व लोक म्हणजे 6चे 6 लोक 8 वाजता लॉक लावून आम्हाला प्रत्येकाची आपापल्या ड्युटीवर जावं लागतं, तरी हा छंद जोपासतो आम्ही.
म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आज, कारण तुम्ही सगळे सर्व्हिसला क्लास 1 अधिकारी सारखे समजा.
हो. असूनही आमचं म्हणजे खेळ हा आमचा नाहीच आहे असं म्हणावं लागेल, पण तरुण वडिलोपार्जित हा जो खेळ सुरू आहे त्याची जोपासना सुरूच आहे आमची.
हा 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 हा. जवळजवळ समजा 3 पिढ्यापासून तुमचा खेळ चालत आलेला.
हो, नाही तर आज समजा सर्व्हिस आले लोक या गोष्टीला महत्व देत नाही, वेगळ्या पद्धतीने पाहतात.
नाही, थोडं वेगळ्या पद्धतीने पाहतात. हा.
आमचं तसं नाही.
करी कोण?
संजीव राठोड आणि वैभव दराडे.
वैभव दराडे आणि संजीव राठोड. आतापर्यंत लखनला तुम्ही कोणत्या कोणत्या बैलासोबत पायरा केला त्याचा?
आम्ही चारच बैलासोबत आणला. पहिल्यांदा ज्यावेळेस घेतला त्यावेळेस देवा होता.
हा हा
त्यावेळेस आम्ही चिखलीचं मैदान गाजवलो.
अच्छा.
माळशिंबा म्हणून.
माळशिंबा.
हा, माळशिंबा.
विदर्भ केसरी.
विदर्भ केसरी. पुन्हा तुमचं कोणतं? हा, नाही नाही नाही, हे इकडचं आपण हे लक्षासोबत हा, वडोद बाजार.
वडोद बाजार.
वडद बाजार.
वडोद बाजारला जे पूर्णगिरी केसरी किताब घेतला होता.
वडद बाजारला पूर्णगिरी
किताब हा लक्षानी यांनी घेतला होता.
लक्षानी आणि सावंगीच लक्ष.
ढाल सावंगीचा लक्ष. हा, आणि रांजणीला गाडी जी घेतली, हा आणि दुर्गा.
हा हा हा.
म्हणजे लखन आणि दुर्गा.
हा, लाईव्ह युट्यूब वर चालू होता, मी बघितलं होतं. हा, तिथं तिथं गाडी प्रथम बक्षीस कोणतं घेतलं होतं?
काचगुंडेचा. काचगुंडेचा. गाडी. गाडी गाडी.
गाडी घेतलं.
हो.
TVS.
हा, TV sport.
आमदार केसरी.
आमदार केसरी होते.
तुम्हाला नाद कधी बसून लागला?
हा, माझ्या वयाच्या म्हणजे मी 7 वर्षाचा होतो तेव्हापासून वडिलासोबत जात होतो.
7 वर्षापासून.
7 वर्षापासून, वयाच्या लहानपणी 7 वर्षापासून माझे बाबा, मी एकुलता एकच होतो. त्याच्यामुळे लाडकाच होतो.
हा हा
मग ते सोबत न्यायचे. हा.
हा
दूरकरी काही इकडे तिकडे फिरवून आणायची, हे करून ते करून थांबायचो रावटीवर. जुन्या काळात कसं ट्रॅव्हल्स नव्हती, आरामशीर खेळ होते.
हा
हा, 3-3 दिवसाचे खेळ राहायची, रावटी राहायची, मस्त राहण्यासाठी घरासारखं घर तयार करायचं. आता तसं काय, हे ठोकले खिडे उचलले निघले आपले.
हो.
आता रावट्या कोणी लावत नाही. पहिले 3-3 दिवसाचे खेळ होते.
3-3 दिवसात खेळत असायचे. तुम्ही लहान होते तेव्हा.
हा, रावट्या लावून. हा, लहान होतो तेव्हा. हे लहान होते मुलाला, जेव्हा लहान होते त्यावेळेस मी रावटीच खेळत होतो. रावटी लावून खेळत होतो. हा, त्यावेळेस ही 3 दिवसाचे.
PSI असून.
हो, 25 वर्षाचा काळ जो अगोदर होता तो रावटीचाच होता.
रावटी जात 25 वर्ष आधी.
25 वर्ष अगोदर. आजही रावट्यात पण कमी प्रमाणात आहे. तुम्ही हाच भाग समजा घारपडक म्हणजे अमरावती विभाग, वर्धा, यवतमाळ, हा, विदर्भाच्या जवळपास म्हणजे नांदेड जवळचे जेवढे बी गाव आहेत सगळे ते रावटीवालीच आहेत.
हा, हा. विदर्भाचा खालचा भाग समजा. हा, हा.
तिकडचे लोक रावट्याच लावतात.
मुक्कामी राहतात.
हा, मुक्कामी राहतात.
हो. आता
बरं, तुमचे समजा लहान वयात तुमचा सगळ्यात टॉपचा बैल कोणता आठवणीतला?
टॉपचा बैल माझा माझ्या कारकिर्दीत जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून मोती नावाचा बैल होता.
मोती.
हा, मोती या बैलाचे अख्ख्या महाराष्ट्रात कोणच सेकंद केलेच नाही.
एक नंबरला.
माझ्याजवळ असताना या सेकंद म्हणजे सेकंद काट्याच्या घडीवर त्याचे सेकंद कोणच नाही धरले.
एक नंबरला.
एक नंबरला. हा, त्याच्या नावावर तेजा होता, तेजा.
तेजा.
हा.
आणि बैल कोणत्या जातीचा होता तो?
आता खिलार ती जात नाही पण म्हैसूर खिलार हा, म्हैसूर खिलार, भेगड म्हैसूर खिलार.
खिलार होता समजा, म्हैसूर खिलार होता.
त्याच्या नंबर 2 नंबरला लक्ष्या.
लक्ष.
जो एक वर्ष अगोदर विकला तो.
हो, हो.
आणि 3 नंबरला आता हे वासरू तयार झालं.
हा, लक्ष भरपूर विक्रमी विक्री केलेली आहे तुम्ही.
हो. हो.
आणि तुमचा वजीर पण नावाजलेला बैल आहे.
वजीर पण नावाजलेला. हा, हा, हा.
हा, बुलढाणा जिल्ह्यात घेण्यासाठी आणि बैल विकण्यासाठी माझा रेकॉर्ड आजही कायमच आहे, नंबर 1 वरच आहे. ते काही कोणी तोडलं नाही अजून.
चांगली गोष्ट आहे.
हा, देव अशीच बस अशा
तुमचा स्वभाव तसा आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला बैल लागतात.
बरोबर.
असा विषय आहे ना.
बरोबर, असं म्हटलं तर काय हरकत नाही.
आता मी आल्या आल्या बघितलं तर बैल बसलेला होता.
हा हा
जोपर्यंत बैल उठला नाही तोपर्यंत मी काहीच नाही केलं.
नाही नाही, काही नाही. ते त्याला आराम पाहिजे ना, आपल्या जीवासारखा जीव आहे ना तो, त्याला आराम दिल्याशिवाय आपली कशी शान राहील, आहे का नाही? त्याची शान तर आपली शान आहे.
तुमच्याजवळ अजून कोणते कोणते बैल आहे?
माझ्याजवळ हा लखन, एक संभा आहे आणि एक लकी आहे.
लकी.
हा याच्याच वयाचा लकी आहे, तो पण चांगला धावतो. जनरल गटात माळशेंबेल त्यांनी दुसरा नंबर केला होता. याचे 76 पॉईंट होते आणि त्याचे 76 होते. 576, 576.
576,
तोही विदर्भ केसरी.
तोही विदर्भ.
तिन्ही बैल विदर्भ केसरी आहे.
हा ही विदर्भ केसरी लखन.
हा.
तो दुसरा
लकी, हा.
तोही विदर्भ केसरी.
आणि संभा पण विदर्भ.
संभ पण विदर्भ केसरी.
आज जनरलची जूट न आणण्याचं कारण फक्त एका माणसाच्या पायात आमचा खिळा घुसला.
अच्छा हा
आणि एका माणसाला म्हणजे मुलगा झाला, तो थोडासा घरी
थोडं टीमवर्क कमी असल्यामुळे.
त्याच्यामुळे माणसं कमी असल्यामुळे आम्ही बैल कमी आणला, म्हणजे एकच आणला.
तसं तुमचं टीमवर्क भरपूर राहतं.
हा.
मी बऱ्याचशा पटावर टीमवर्क चांगला आहे तुमचं.
हा, हा. टोटल आमची 7 ते 8 लोक असतोच आम्ही नेहमी करता.
7-8 लोक. हा.
हा.
अजून बैलाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
पण ईश्वर त्याला बस अशीच ताकद देऊ पळायची.
नाव करू.
नाव करू बस.
आज जसा गाजवतोय तसंच नाव.
हा.
अच्छा, आणि तुमचं पूर्वी म्हणजे माझ्याकडं मला ते बैलाचं नाव नाही आठवते, तुम्ही एक बैल विकलेला आहे तिकडे खाली मैदानात पळतो चांगलाच, लाख्या वाटतं नाव त्याचं.
हा, लाख्या. 10 10 बैल विकलेले आहे.
10.
MP, Satara, Pune, Maval. तो तुम्ही जे म्हणता तो मावळमध्ये सध्या मुंबईला करारावर आहे तो.
लाख्या.
हा, लाख्या. त्याचे जे तुम्ही पाहिले ना तुमचा व्हिडिओ पाहिला.
हा, मी व्हिडिओ पाहतोय.
हा, तो लाख्या लाख्या.
लाख्या. तुमचा सर्वात आवडता बैल कोणता आजपर्यंत तुमच्या कारकिर्दीत?
मोती आणि लखन.
मोती आणि लखन.
हा.
सरांचा?
लक्षा, लखन, मोती. लक्षा वजीर या जोडीनं पण नाव केलं. घरचाच साज पळत होता. एक नंबर जोडी पळत होता.
तुमचा डायमंड नावाचा बैल पण चांगला पळतो.
हो, डायमंड.
डायमंड सध्या
डायमंड होता, पण त्याला जसं आज आपण दुसरा घेतला, तिसरा घेतला, असं झालं.
हा हा
या बैलाचा रेकॉर्ड नाही जसं म्हणजे गेले म्हणजे नंबरच आहे.
हा, वजीरचं.
हा, लखनचं तसंच आहे ना.
हा, लखनचं तसंच आहे आता सध्या. आणि आता सध्या या मैदानात कितवा नंबर आहे तुमचा?
पहिला.
पहिला.
हो.
5 सेकंद 47.
47.
धन्यवाद दादा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
मग काय हरकत नाही.
Shankarpat युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद, जय हिंद.